नमस्कार, AVP मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. बघूया ब्रेकिंग बातमी. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शासन व्हावं यासाठी मूकमोर्चा काढण्यात आला. या मूकमोर्चामध्ये सुरेश धस यांनी अजित पवार यांच्यावर जोरदार टीका केली आहे. काय म्हणाले धस, बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
म को को लागला पाहिजे. एकदा अंदर गया ना, पोलिसांनी मोकामध्ये घातला ना, 5-4 वर्ष नमस्ते लंडन, पुन्हा हे माघारी येत नाहीत. आणि हा जो आका आहे ना, आका तर गेलाच पाहिजे, पण जर का आकाच्या आकाने काही यंटो बंडो केला असेल तर आकाचा आका सुद्धा नंबर लागू शकतो. आणि अजित दादा, क्या हुआ तेरा वादा, अजित दादा तेरा वादा क्या हुआ रे? काय को इसको अंदर लिया? ये अंदर लेने क्या जैसा नहीं है. अरे तुमच्या स्वतःच्या जमिनीवर दुसरे लोक आणून विमा भरणं हा नवीन पॅटर्न ह्या परळीवाल्यांचा. आणि दादा क्या हुआ, दादा हे काय केलंय तुम्ही?